आता दाजीने लईच मनावर घेतलंय बाबा, कुठेच ठेवणार नाहीत पांढरं. दाजीने सगळं काळं करायचं ठरवलंय. हो का, हिथलं बी मैत्रिणींना बरं का गं. हां, तुम्ही द्या कलर द्या. म्हणजे तुम्ही ह्याला द्यायचंच नव्हतं होय. बरं झालं की मी घरात आली.
त्याला पॉलिश असते.
कसलं पॉलिसन काय काय करायचं पॉलिशला? असं मस्तपैकी रंगवायचं. बघा मैत्रिणींना किती छान दिसतंय. आणि बघा, आणि मी ती पांढरंच काळं करून करून पांढरं कटाळा आला मला त्याचा जापना करून करून. ही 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 राहिलं.
ती कशी कंपनी कधी कसं दिसते ना? कुठं खाली कलर लागला नाही काय नाही.
छान दिसते एकदम मस्त. आणि आता हे जर माझ्या मैत्रिणी म्हणते ना, हे जर पहिलंच केलं असतं तुम्ही तर काय बिघडलं असतं का दाजी?
मग आवडलं
हां, तुम्हाला जर माहिती होतं,
नाही नाही, तुम्ही खराब करून टाकलं असतं बरं.
तुम्हाला जर माहितीच होतं तर पहिलंच करायचं ना. हां, इतके दिवस का ठेवलं तुम्ही?
तसं नसतं. लग्न 18 वर्ष झाल्यावर ते त्याला वेळ असतो. ज्या ट्रॉली बसायचं त्यावेळेस करावं लागतं.
हां, असं असतं का?
हा, पहिली तर दहावी जाईल का लगेच, पहिली दुसरी तिसरी असं जावं.
कर. येस. काय चाललंय दाजींचं? खुटखुट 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 काय जणू.
हे वळंब्यात बसावं लागतं, त्यात मग ड्रॉवर मनानेच बाहेर येते आणि रस्ता पायाला धडकते.
वाच.
आता अचानक ड्रॉवर बाहेर आला असेल, लोकांना काय माहिती बाबा ड्रॉवर बाहेर आलाय असं होतं.
हां हां हां.
मी वळंब्यात नाही बसवलं तर ड्रॉवर खराब होतो.
आणि हे तुम्ही बाहेर का बसवताय अर्धा इंचाने ट्रॉली?
ही धडकत नाही ना खाली मी त्या फ्रेमवर.
मैत्रिणींना हे सगळं मी का सांगते, कारण हे गरजेचं आहे.
आता हे आहे का नाही, ही कमी जास्त असतं ना, मग ती ट्रॉली त्याला जाऊन धडकते, धडकून धडकून खराब होते आता.
हां,
ही फ्रेमवरच, हां फ्रेमवरच आपटली पाहिजे ती.
आता तुम्ही फिटिंग करताय का डायरेक्ट?
ते असं टुबलेवर आलं पाहिजे, असं मध्ये सेंटरला असं असं वाकडं झालं, असं असं झालं.
हां हां हां. आले आपल्या ट्रॉल्या, किचन ट्रॉल्या पण आल्या. तर गाव पीर साहेबांचं मंदिर आहे ना आमच्या गावामध्ये मैत्रिणींना, त्यांच्याकडं रिलिंगचं काम आहे ना स्टीलचं, ते पण ह्यांनीच केलेलं आहे. ते पण सामान घेऊन आले तिथं रिलिंगचं. दोन्ही पण आज एकत्रच. गावातले बऱ्याचशा मंदिरांची कामं ह्यांनीच केले इथं. कोणाचं रिलिंगचं किचन ट्रॉले ह्याचं काम करायचं असेल ना तर हे मस्त बनवतात. स्टीलमधलं 304चं मटेरियल असतं, फसवत नाही तर. आणि ते पण जिंदालचं मटेरियल वापरतात.
तुम्हाला जर बनवायचे असतील ना किचन ट्रॉल्या तर नक्की एकदा ह्यांना कॉन्टॅक्ट करा. माझा नंबर घ्या, ह्यांचा घ्या, 9823551533, राजेंद्र जाधव. सगळ्यात जुनं काम आहे हे ह्यांचं आणि चालू असतात कंटिन्यू. तुमच्या आशीर्वादाने लॉकडाऊनमध्ये खूप स्लॅक झालं होतं, पण परत ना चालू झालं, ग्रीप घेतली, आता परत स्टेबल झाले. एवढ्याच बास्केट आहेत, एकात एक एकात एक टाकून आणल्यात. आणि ही फॉर्मायका एकराला एक आणि ते कपाट. हे पीर साहेबाचं मंदिर असं ताई. हा, तिथं बसवायचंय. हा, आणि त्या ट्रॉल्या अजून राहिलेल्या.
नाहीतरी दिवस मावळायच्या आधी झालं असतं.
अर्धा तास लागेल की अजून, आहे का नाही?
बॉक्सला वेळ नाही लागायचा. बॉक्स फक्त अडकवतो वगैरे.
8 वाजलं ते इथं.
काय तरी
हे गावात गेलं ते इथं.
बॉक्स दूर लागायचा.
हाय की येतात आहेत तोपर्यंत. लगेच फोन करते की येतात ते. हँडलचं मार्किंग टाकच तोपर्यंत येते ना. 8 वाजल्यात, 8.
अरे काय ठेवलं डबा त्याच्या पाहिजे.
टिपा ठेवा मी टिपा.
हा, सोपं पडेल ना आपल्याला. हा, तेवढ्या हाईटचं काय आहे?
टिप ठेवा नाही तर पुढचं ठेवा डायरेक्ट.
अजून किती हाईट किती? 22.
तू कशाला आलाय रे? हा, आता फक्त अवतार बघा. आत ये बाळा, तो आत ये, यात.
आलं वय, परीक्षा संपली वय. या, स्वागत आहे तुमचं.
इकडे इकडे इकडे.
वेट लॉस करायला गेलते कोच कडे, ते वेलनेस कोच कडे ह्या.
झालं का कमी पण?
हॅलो.
आर्यन, तुला सांगितलं ना माझ्याकडे सुट्टीला ये म्हणून.
हा, बोल.
त्याला टेन्शन आलं. अय गप्प आहे बाबा.
माझ्या पायाच्या टाचच दुखतात इथं कशाने काय नको, वजन वाढल्यामुळं.
काय माहित नाही.
10-15 किलोचा लोड घेऊन चालायचं सोपं आहे.
बरं.
3 पायल्याचा बोजा
तू 15 किलोची
म्हणजे एक्स्ट्रा.
एक्स्ट्रा 15 किलोचा का? अच्छा, कुठे गेलाय ग ह्यो?
हा हा आपल्याकडे आहे का नाही जे मास्तर म्हणून आहे.
का आलाय बाळा तू? तुझको हकलना है यश के साथ.
म्हणजे ह्याचं काय दरवाजा करायचं आहे का काय करायचं आहे?
हे दरवाजे त्याचं.
3 का?
इकडं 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 मधला आहे व्हाईट, हे डार्क, याचा काच
थीम छान आहे.
चला तुम्हाला कपाट दाखवते.
येणार आणि काचाला असं ग्रीन कलर येणार.
मैंने देखा, मैंने देखा. काय ग? कपाट कपाट
ठीक आहे, हे कसं आहे असं लाईन त्याला मॅचिंग.
हां हां हां.
किती कपाट आहे?
इकडं प्रतुक्षा पावभाजीची तयारी चालली आहे.
मम्मी पावभाजी करणार होय.
नाही तर चिमणी
मी तिकडे
ते काय मला पटानाच त्याचं ते लोंब त्या खिडकीला
काल
तिथे
लोंबायचं म्हणलं ना.
खाल्ला.
हे एकदाच प्रेशरला बसवलेलं परवडायचं.
काल कुणी केलं? आणलं होतं पप्पांनी.
हे आणलंय पण माझ्या काय डोक्यात मला काय पटाना, खाली येतंय खिडकीतनं, त्याच्यामुळे बघू आता कसं कसं
परवा दिवशी चायनीज आले, नवीन नूडल्स मंचुरियन
मध्येच येते ना ते.
आणि त्याच्या आदल्या दिवशी सँडविच खाल्लं.
मधीच येतंय खिडकीला, सगळ्या घराचा शो जाईल मग.
आणि काल मला काकूंनी 15 आलं होती व्हाईट सॉस पास्ता.
नाही जाणार बरं का.
असं खाली आहे ना, 2 फूट वर म्हणजे निम्म्या खिडकी वर खाली घ्यावं लागेल.
आता कसं होतंय बघू आपण. आता ह्याचं हँडल बसवायचं राहिलं तर इथं ट्रॉले बसवले, ते कपाट बसवले, दाखवते तुम्हाला.
बरं, आता ही जर सेंटरला घेतला
तर मग ह्याच्या सेंटरला झाला का नाही
थोडं काम झालंय, 9
हा
की त्याचा सेंटर काढता येत नाही, कारण त्याचा सेंटर घेतला तर ह्याला खाली करतो आणि ह्याच्या जर ह्याच्या सेंटरवर.
वाजले इथे रात्रीचे आता, आणि अजून बास्केट बाहेरच आहे इथं. आणि पहिली गोष्ट म्हणजे आम्हाला अजून जेवायला नाही, उपास सोडायचा आहे.
सॉरी मम्मी,
अ प्रतीक्षाने इथं पावभाजीचं चिरून ठेवलंय. अ
नाही, ती सेंटर घ्यायचं ह्या सेंटरला जाऊ दे.
कसले आणल्यात ग?
ह्याचा सेंटर वेगळा आणि त्याचा सेंटर वेगळा होतो ना.
सेंटर एवढा होते की ते तुम्ही सेंटर घ्यायचा आणि ह्याचं काय वरतून वर आंतरिक केला त्या अंतर लाव.
काबू ठेवला, एवढा काबू ठेवला अक्षरशः मला किती नाही.
किचनमधनं हॉलमध्ये आले, आता हॉलमधनं आता ही अशी प्लॅन असं हिची रवानगी प्लॅनमध्ये होणार आहे. आणि आज किचनमध्ये पप्पा इथं. पप्पा सांगा कोणाचे? पप्पा माझ्या दीदीचे.
काय दिसतंय,
दीदी सांगा कोणाची?
आणखी नाही मम्मी पप्पाची.
दीदी माझ्या पप्पांची.
वेगळं दिसतंय ना.
कसं दिसतंय आता?
असं वाटतंय आपण कुणाच्या तरी घरी चालूया.
दुसरे दिवस.
हा, भांडीच नाही तर पण एकच नंबर बनवलं, एकच नंबर.
झाड घ्यावं लागणार.
माझ्या पप्पांनी दिली ते, आता तुम्ही घ्या. हो, इकडे ठेवलंय सगळं समोसा गुंडळून.
बोलायचं नका जरा.
आणि हो का इकडं परपंच आणून ठेवलाय मी.
हातात काय पडलं?
कुरड्या, भातवड्या, पापड्या सगळं इकडं मांडलंय. दिस पप्पांनी खुर्च्या मांडलेलं, खुर्चीच बाजूला सारली. 10 बज गए, 10.
बस ते टाकून.
हा, हे तिकडं चाललंय प्लॅनमध्ये बिर्याणी ही करायचं, पावभाजी. बटर सांगितले प्रतीक्षाने आणि फूड कलर बघू शकता, ते घेऊन चालले. बटाटे सोललेला कुकर बाहेर इकडं दिसतोय का? धर. सांडगं इकडं का नाही वडलं थोडं. सांडग्याला इन पावभाजीचा वास लय लागते. सांडगा का म्हणते नी त्या मध्ये असते सांडगे, पण ती काय किचन मधलं आलंय हॉलमध्ये, हॉलमधलं आलंय एक इकडं.
मधलं आलंय हॉलमध्ये, हॉलमधलं आलंय इकडं.
त्या चिचचा पाला पडलाय. प्रतीक्षा पावभाजी बनवते. सुंदर सुंदर.
आता म्हणलं भाकरीन कालवण मला इकडं काय जमणार नाही.
मी करते भाकरी, नाही पुरलं तर नाही तर थोडा भात करते. 10 वाजलेत, पौर्णिमा सोडायची आज. पहिले ते सगळं साफसफाई करून घ्यावं लागेल. काय काय टाकले ह्यातमध्ये? तेल टाक थोडं.
बघा, ती स्टीलची कढई आहे, आपलं कढई पडत.
कमी तीन घासता सकाळ कढई ही.
आपल्या काय? ती भांडी सगळी काढलेत ना त्याच्यामुळे.
हम्म. आणि आता काय काय?
कांदा, हळद, थोडासा गरम मसाला.
हम्म.
पांढरी.
बटाटा जास्त.
मसाला वाट्या आणि करून ठेवलाय. बघू शकता. हा सकाळ भरायचा. आणि इथं पण आहे एवढा. ही मिरची पावडर पण आहे. आणि पार्सल एवढे पॅकिंग केले. मला लय कटाळा आला आवाज का माहिती, मला कालच्या कामानेच मी दमून गेली. तोपर्यंत इथं प्रची पाव झाली, बघू शकता. जास्त तिखट का ते दादा नाही खायचं, नाही तर त्याला वाढतं खायला आधी घर जेवण. तसं जेवण केलंय त्याने मगाशी. मीठ टाकत्यात मध्ये. तर ही अशी झाली आमच्या प्रतुक्षाची पावभाजी. या सर्वजण पावभाजी खायला. आणि 10 वाजले तर इथे बघू शकता, तिथं दिसतंय का? तात्या तर म्हणत्यानं काय म्हणीने का उपास ठेच ठरवले काय जणू का. पल्लवीला अडचण आहे ना, नाही तर मग संध्याकाळचं पल्लवी करते मी, आम्ही सकाळचं करतो. आणि हे तर हे ड्रावरमध्ये हो का ड्रेस गतले तिथं वायले वायले ठेवलेले. हे कोणतले द्यायच्यात आधी घर, नंतर कुठले द्यायच्यात असं ठरवून. अजून बास्केट टाकायचे. कधी पते घेते का काय पाणी?
ते पाणी.
मग चोपड्यावर आहे सगळं. आवरल्यावरती दिवा लावलाय. आता वाजलं ते 11. काम उरकलं सगळं. आता थोडंसं असं चकाचक दिसायला लागले. अजून बास्केट टाकले नाहीत त्यातमध्ये. ह्याची काच बसवायची राहिली.